सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीत कन्यापूजनाचे खूप महत्त्व आहे. आई भगवतीची आपल्यावर भरभरून कृपा होते आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारं म्हणजे ते कन्यापूजन असतं. तुम्ही घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल, तुम्ही नंदादीप लावलेला असेल किंवा नसेल, तुम्ही सेवा करायला सुरुवात केली असेल किंवा नसेल, पण महिलांनो अष्टमीला, नवरात्रीच्या अष्टमीला तुम्ही सप्तमीला तुम्हाला वेळ मिळेल ना, म्हणजे समजा तुमचे पुढं 4 दिवस आहे आणि तुम्हाला आधीच जर कन्यापूजन करून घ्यायचे असेल तर हो, सर्रास तुम्ही करू शकता. सप्तमीपासून नवमीपर्यंत कधी पण आपल्या घरात कन्यापूजन करावे, याचे खूप चांगले हजारो पटीने फळ आपल्याला प्राप्त होत असते. आता कन्यापूजन घरातल्या करत्या महिलेनेच करायचं आहे. तर आपल्याला कन्यापूजन शारदीय नवरात्रीत कन्यापूजन अष्टमीला केले किंवा सप्तमीला करा, अष्टमीला करा किंवा नवमीला, या 3 दिवसात आपल्याला कन्यापूजन करायचे असते. तर कन्यापूजन करताना किती कन्यांना बोलवायचे घरी, किती वर्षाच्या बोलवाव्या, काय प्रसादात त्यांना खायला द्यायचे, काय देऊ नये, त्याचबरोबर आपण कन्यांना घरी आपल्या घरी पूजेला बोलवणार आहोत. जेव्हा त्या जातील त्यांच्या घरी, म्हणजे जेव्हा आपण कन्यांची पाठवणी करू घरी, तेव्हा त्यांना ही एक वस्तू देऊनच त्यांना घरी पाठवणी करायची आहे. यामुळे घर आपलं धनधान्याने भरेल आणि आपल्यावर माता लक्ष्मी अखंड कृपा करेल, आपल्या कुलदेवीची आपल्यावर भरभरून कृपा होईल, घर धनधान्याने भरेल. कन्यापूजनाचे काय महत्त्व आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या आई अंबेचं नाव घेऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. तर कन्यापूजन करताना 10 वर्षाच्या खालील मुलींना कन्यापूजनासाठी बोलवावे, त्यावरील मुलींना बोलवू नका. कारण मासिक धर्म आलेल्या मुलींचे पूजन करून काहीही म्हणजे त्यांना तुम्ही देऊ शकता एखादं फळ. तुमच्या घरी जर आली एखादी मोठी मुलगी पण तिला खाली हात पाठवू नका. पण जेव्हा आपण सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 दिवसात जेव्हा कन्यापूजन करतो, त्या कन्यापूजनात आपल्याला 10 वर्षाच्या खालील मुलींना कन्यांनाच बोलवायचं आहे. तुम्ही 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींना तुमच्या घरी कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. तुम्ही तुमच्या जवळपास जेवढ्या कन्यारत्न असतील त्यांना बोलवावे. मग तुम्हाला 2 मुली भेटल्या, कन्या भेटल्या, 3, 5, 7, 9 किंवा त्यापेक्षा जास्त कन्या असतील तरी चालतील. तुम्हाला जेवढ्या कन्यापूजनासाठी मिळतील कन्या, मोठ्या भावभक्तीने या दिवशी कन्यापूजन करायचं आहे.
नाहीच मिळाल्या कन्या, तुमच्या घरात तुमची मुलगी असेल लहान, तुम्ही त्यांचे पूजन केले तरीही चालेल. 2 वर्षांच्या कन्यापूजनाने आपण 2 वर्षाची कन्या जर पूजली, सप्तमी, अष्टमी, नवमी, तुम्हाला या 3 दिवसात केव्हा कन्यापूजन जमेल ना तेव्हा करा. 2 वर्षाखालील किंवा 2 वर्षावरील मुलींचे तुम्ही कन्यांचे पूजन केले तर तुमचे संपूर्ण 7 जन्मांचे दारिद्र्य दूर होते. 3 वर्षांची कन्या त्रिमूर्ती मानली जाते. तिच्या पूजनाने घरात सुख समृद्धी आपल्या घरात नांदत असते. 4 वर्षाची कन्या ही कल्याणी रूपाने मानली जाते आणि आपल्या घरादाराचं, आपल्या संसाराचं, आपल्या लेकराबाळांचं कल्याण होतं. म्हणून 4 वर्षाच्या मुलीला कन्येला पूजलं खूप महत्त्वाचं आहे. 5 वर्षाची कन्या ही रोहिणी स्वरूप मानली जाते. आपल्या घरात सुख आरोग्य लाभतं. 6 वर्षाची कन्या कालिका स्वरूप मानली जाते. आपल्या घरात राजयोग येतो आणि आपल्यावर जी शत्रुपीडा असते ती कायमची नष्ट होते. 7 वर्षाची कन्या पूजनाने आपल्याला ऐश्वर प्रदान होते. घरात धनधान्याने आपलं घर भरलेलं राहतं. 8 वर्षाच्या कन्या पूजनाने विजयाची, यशाची प्राप्ती होते. म्हणजे 8 वर्षाच्या मुलीला जर तुम्ही पूजलं या नवरात्रीत तर तुम्ही प्रत्येक कामात यशस्वी ठराल. 9 वर्षाच्या कन्यापूजनाने शत्रूपासून रक्षण होतं आणि 9 वर्षाच्या कन्येचे स्वरूप हे दुर्गा देवीचे आहे. 10 वर्षाच्या कन्यापूजनाने आपल्याला सर्व इच्छा पूर्ण होतात. कन्यापूजन करताना कन्यांना आमंत्रण द्यायला जाल ते आदल्याच दिवशी देऊन द्या. तुम्ही अष्टमीला कन्यापूजन करणार असाल तर तुम्ही सप्तमीला, तुम्ही नवमीला कन्यापूजन करणार असाल तर आदल्याच दिवशी असं आमंत्रण द्यायचं आहे. आता समजा तुम्ही सप्तमीला कन्यापूजन करणार असाल 10 सप्टेंबरला तर तुम्ही आदल्याच दिवशी आमंत्रण द्या. दुर्गाष्टमी अष्टमीला करणार असाल तरी पण आदल्याच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी ठरवून ठेवा तुम्ही की तुम्हाला या या दिवशी कन्यापूजन करायचं आहे, आदल्याच दिवशी संध्याकाळी जा आणि त्या सर्व कन्यांना अगदी आग्रहाने आमंत्रण करा की माझ्या घरी या आणि माझं घर सुखाने भरून द्या, तुमच्या पूजनासाठी मी तुम्हाला बोलवत आहे, असं आमंत्रण द्यायचं आहे त्यांना. कन्यापूजनासाठी त्यांच्या घरी जाऊन त्यांना आग्रहाचं आमंत्रण करायचं आहे. त्याचबरोबर कन्यापूजनाबरोबर आपल्याला एका लहान मुलाला सुद्धा घरी जेवणाचे आणि पूजनाचे आमंत्रण द्यायचं आहे. यामुळे एक मुंज आपल्याला कन्यापूजनाबरोबर एक मुंजसुद्धा पूजायचा आहे. यामुळे आपल्याला कन्यापूजनाचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. म्हणून महिलांनो, तुम्हाला जेवढ्या कन्या मिळतील ना त्याबरोबर एक मुलगासुद्धा पूजायचा आहे. तुमच्या घरात एक कन्या असेल आणि एक मुलगा असेल, तुम्ही ते पण दोघांना, तुम्हाला एक मुलगी आणि मुलगा असेल, ज्या मुलीला मासिक धर्म नसेल येत तर तिला पूजलं आणि तुमच्या मुलाला पूजलं तरीही चालेल. मग तुम्ही म्हणजे तुमच्या घराजवळ जर मुली असतील, कन्या असतील तर मी म्हणेल अवश्य त्यांना बोलवा आणि कन्या पूजन करा. आणि आता नाहीच मिळाल्या, तुम्ही तुमच्या घरातल्या लेकरांना पूजलं तरीही चालेल. त्याचबरोबर मुलं मुली कन्या घरी आल्यानंतर कन्या पूजनासाठी घरी येताच त्यांचे एका ताट किंवा परात घ्यायचे आहे आपल्याला, तामण किंवा परात घ्यायची, त्यात त्यांचे अगदी पाय धुवायचे आहे, स्वच्छ पुसायचे, त्यांना कपाळी हळदी कुंकू अक्षता लावून त्यांच्या पायांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही जर पायावर थोडंसं लहानसं स्वस्तिक काढलं, आधी हळद कुंकू ओलं करून ठेवा आणि त्यांच्या पायांवर अगदी लहानसं स्वस्तिक काढलं तरी चालेल किंवा तुम्ही पायाला हळदी कुंकवाचा बोट लावला तरीही चालेल. त्यांना पायांना सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहा. सर्व कन्यांना ओवाळून घ्यायचं आहे, त्यांना मन तृप्त होईल त्यांचं, कन्यांचं असं भोजन त्यांना खायला द्यायचं आहे. तुम्ही खीर बनवा, काळ्या चण्यांची भाजी बनवा, खूप तिखट बनवू नका, कारण लहान मुली असतील, त्या कन्या असतील, त्यांना खूप खूप तिखट लागायला नको आणि ते जेवण सोडून म्हणजे लगेच उठून जायला नको, त्यांनी सर्व मीठ खायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला जेवण बनवायचं आहे. तुम्ही मीठ मिरची टाकू शकता, पण थोडंसं कमी तिखट बनवा, म्हणजे आपले लेकरांसारखे त्या कन्या असतील त्यांनी नीट जेवण खाल्लं पाहिजे. कन्या म्हणजे साक्षात आपली कुलदेवी आपण पूजणार आहोत कन्येच्या रूपात. या नवरात्रीत आपण 9 देवींची 9 रूपांची पूजा करत असतो आणि कन्या पूजनात आपण 9 रूपं देवी आईचे जेवण घालणार असतो, तिची पूजा करणार असतो. म्हणून या कन्यांना नीट खायला मिळेल अशा पद्धतीने आपल्याला त्या सर्व काही आनंदाने खातील, तृप्त होतील अशा पद्धतीने आपल्याला जेवणसुद्धा तयार करायचं आहे. शिरापुरी बनवा, चण्याचा प्रसाद बनवा किंवा तुम्ही वरण भात भाजी पोळी तुम्हाला जे काही काही ठिकाणी तर पूर्णावरणाचा नैवेद्य करून त्या कन्येंना जेवू घातलं जातं. नवरात्रीत माता दुर्गाच्या 9 रूपांची पूजा केली जाते. माता संतोषी त्यांचं एक रूप आहे त्यातीलच, म्हणून नवमीला नवरात्रीत कन्येंना प्रसादात शिरा पुरी काळे चणे अवश्य द्यावे. त्यात आंबट वस्तू जास्त टाकू नका. त्याचबरोबर आपल्याला कन्यापूजन करताना गोडधोड बनवूनच कन्यांना खाऊ घालायचं आहे. काहीही बनवा तुम्ही, शिरा खीर काहीही बनवा, पण चण्यांच्या, काळ्या चण्यांच्या, ब्राऊन कलरच्या चॉकलेटी चण्यांच्या प्रसादाला खूप महत्त्व आहे. काळ्या चणांचा प्रसाद अवश्य बनवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मुलाला सुद्धा, त्या कन्यांना तुम्ही पूजणार आहात कन्यांना, त्याचबरोबर एका मुलाला सुद्धा पूजायचं आहे. त्याचे सुद्धा पाय धुवायचे आहे, हळदी कुंकवाचा बोट लावा त्याला, त्यालासुद्धा एखादं फळ खायला प्यायला द्यायचं आहे. त्यालासुद्धा एखादी भेट वस्तू, म्हणजे मुलगा असेल तर त्याला काहीतरी वही, पेन, पेन्सिल म्हणजे त्याच्या आवडीची एखादी वस्तू त्यालासुद्धा द्यायची आहे. मिठाई मुलींच्या आवडीची त्यांना द्यायची आहे. तुम्ही एखादी मिठाई आणून मुलींना खाऊ घातली कन्येंना तरीही चालेल. त्याचबरोबर कन्येंना प्रथम खायला द्यायचं आहे. जेवणात आंबट चिंबट देऊ नका. कांदा लसूण विरहित जेवण आपल्याला करायचं आहे. कन्येंना जर त्यांची आई, आजी, माता संतोषी पूजा करत असेल त्यांच्या घरात, त्या कन्येंना आपण आपल्या घरी बोलवणार, त्यांच्या घरात जर त्यांची आई, आजी, माता संतोषीची पूजन करत असेल तर त्यांची घरातील देवी असेल तर त्यांना आंबट चिंबट असे पदार्थ देऊ नका. तुम्ही जेवण बनवतानाच महिलांनो त्यात आंबट टमाटा किंवा लोणचं वगैरे त्यांच्या जेवणात वाढू नका. म्हणजे आंबट वस्तू आपल्याला पदार्थात न घालता ते पदार्थ बनवायचे आहे. काळे चणे पण बनवाल तर नुसती साधीशी फोडणी द्या, त्या काळ्या चण्यांना शिजवून घ्या आणि त्याचा प्रसाद तुम्ही दिला तरीही चालेल. खीर, शिरा अगदी छान लुसलुशीत बनवा, कन्या अगदी आनंदाने खातील. कन्या पूजन करताना यामुळे म्हणजे तुम्ही जर आंबट चिंबट दिलं नाही त्यांना तर तुम्हाला कुठलाही दोष लागणार नाही आणि आनंदाने कन्या तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. नवरात्रीत कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तुम्ही कुठली सेवा नाही केली तरी पण कन्यापूजन अवश्य करा. महिलांनो, संपूर्ण नवरात्रीचं तुम्हाला फळ मिळणार आहे. कुळदेवी आपली खूप प्रसन्न होते. तुम्ही एक कन्यापूजन करा किंवा 9 कन्यापूजन करा. नवरात्रीत कन्यापूजन केल्याने सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि मोक्षाची प्राप्ती होते. कन्यापूजन झाल्यानंतर कन्येंना भेट वस्तू द्यायची आहे आपल्याला. अलंकाराच्या वस्तू द्या, रुमाल भेट द्या किंवा तुम्ही टिकली, बांगडी, मुलींना जे आवडतं पर्स वगैरे मुलींच्या आवडीचं, कन्यांच्या आवडीची त्यांना भेट वस्तू द्यायची आहे. तुमची जर म्हणजे तुम्हाला खिशाला परवडत असेल तर मुलींना एखादा फ्रॉक, म्हणजे तुमच्या याच्याने तुम्हाला जी भेटवस्तू द्यायची आहे ती भेटवस्तू आपण कन्यांना देऊ शकतो. त्या टिकली, बांगडी, एखादं तुम्ही भांडं, वाटी, ग्लास वगैरे मुलं म्हणजे ज्यात रोज जेवण करतील अशी ताटली वगैरे तुम्ही भेट दिली तरीही चालेल. ताटली, वाटी किंवा त्या एखादा ज्यात दूध वगैरे पितात कन्या, छोट्या मुली, तो एखादा बाऊल वगैरे तुम्ही देऊ शकतात. म्हणजे तुम्हाला ज्या वस्तू द्यायच्या ना आणि त्या साज शृंगाराच्या वस्तू दिल्या तर अतिशय शुभ ठरतात.
टिकली, बांगडी, नथ, नेल पेंट, लिपस्टिक वगैरे, म्हणजे ज्यामुळे कन्या खुश होतील, प्रसन्न होतील अशा वस्तू आपल्याला द्यायच्या आहे. त्याचबरोबर ज्या मुलाला आपण मुंज म्हणून पूजणार आहोत त्याला सुद्धा एखादी भेट वस्तू द्यायची आहे. मुलींना, कन्यांना घरी जाताना दक्षिणा म्हणजे आपण भेट वस्तू तर देणार, त्यात दक्षिणा अवश्य द्यायची आहे. 11 रुपये किंवा 21 रुपये किंवा तुम्हाला जेवढी परवडेल दक्षिणा द्यायला प्रत्येक कन्येला 11, 21, 51 अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक कन्येला दक्षिणा द्यायची आहे. आणि 2-2 विड्याची पानंसुद्धा देवीला, देवी स्वरूप कन्येंना द्यायची आहे. जर मुलांची अभ्यासात कमजोर असतील, तुमची मुलं अभ्यासात लक्ष देत नसतील, ऐकत नाही, अशा आईने नवरात्रीत कन्या पूजनात तुम्ही वही, पेन, पुस्तक, शाळेची बॅग म्हणजे शाळेत शिक्षणासाठी ज्या वस्तू लागतात त्या वस्तू आपल्याला कन्यांना आणि एका मुलाला भेट म्हणून द्यायचे आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या स्वभावात खूप खरोखर तुम्हाला लगेच फरक दिसून येईल. आपण कन्यापूजन का करतो? आपल्या घरात सुख समृद्धी यावी, घरात धनधान्याची भरभराट राहावी, दुर्गा मातेची, लक्ष्मी मातेची, आपल्या कुळदेवीची अखंड वास, अखंड कृपा, आशीर्वाद आपल्या घरात राहण्यासाठी कन्यापूजन करायचं असतं. कन्यापूजन झाल्यानंतर कन्या जेव्हा खाऊन पिऊन तृप्त होऊन भेट वस्तू घेऊन घरी जातील त्यांना एखाद्या रुमालात मूठभर तांदूळ धान्य देऊनच पाठवा. महिलांनो, खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटी आपण जेव्हा कन्यापूजन करू, कन्येंना भेटवस्तू द्याल, त्यांना खाऊ पिऊ घालाल, त्यांना एक पानाचा विडासुद्धा द्यायचा आहे. आधीच तुम्ही गोड पानाचे जेवढ्या कन्या येणार आहे तुमच्याकडं तेवढे पानाचे विडे तयार करून ठेवायचे आहे. त्या पानाच्या विड्यात फक्त थोडीशी बडीशोप, एखादी लवंग, लवंग टाकायला विसरू नका. लवंग माता लक्ष्मीला, कुलदेवीला खूप प्रिय आहे. एक लवंग टाका, थोडीशी बडीशेप, थोडासा खोबऱ्याचा किस आणि गुलकंद. माता लक्ष्मीला गुलकंद खूप प्रिय आहे. गुलकंद असा छोटासा पानाचा विडा तयार करून आपल्याला प्रत्येक कन्येला हा पानाचा विडा द्यायचा आहे. नंतर त्यांना दक्षिणा, भेटवस्तू, सर्व वस्तू द्यायच्या, त्यांचे पाय पडायचे पुन्हा. आणि जेव्हा कन्या खाऊन पिऊन तृप्त होऊन घरी जातील त्यांना भेटवस्तू वगैरे घेऊन त्यांना एखाद्या रुमालात त्यांना मूठभर तांदूळ तुम्हाला द्यायचे आहे. आणि तांदूळ देताना ते तांदूळ प्रत्येक कन्येला दिले की थोडेसे तांदूळ आपल्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. म्हणजे आपण देवी आईची ओटी भरलेली आहे, प्रत्येक 9 रूपाची तुम्ही ओटी भरत आहात आणि त्यातून थोडेसे तांदूळ काढायचे आणि आपल्या मुख्य डब्यात, आपला जो डबा असतो तांदळाचा, त्यात टाकून द्यायचे आहे. यामुळे तुमच्या घरात वर्षभर धनधान्य, पैसा, सुख समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्याला कमी राहणार नाही. म्हणून कन्यांना जाताना थोडेसे मूठभर तांदूळ द्यायला विसरू नका. तांदूळ देताना अख्खेच तांदूळ घ्यायचे आहे, मूठभर तांदूळ द्यायचे आहे. उरलेले तांदूळ आपल्या डब्यात टाकून द्या. बघा, वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल. तर अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने कन्या पूजन करायचं आहे. महिलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.